नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सोपी गुंतवणूक या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला या चॅनलचे उद्यापर्यंत 100 सबस्क्राईब पूर्ण करायचे आहेत. काही लोक चॅनल सबस्क्राईब करण्याला सुद्धा कंजूसपणा दाखवतात. मोठ्या मनानं चॅनलला सबस्क्राईब करा. दर काही वर्षांनी असे काही IPO येतात ज्यांची चर्चा दशकानुदशके केली जाते. आठवतंय का तुम्हाला, काही लोक आजही TCS, Infosys किंवा IRCTC चुकल्याची खंत व्यक्त करतात. तर या वर्षी असेच काही IPO येऊ शकतात जे तसाच गाजावाजा निर्माण करू शकतात. येणाऱ्या काही दिवसांमध्ये 12 नामांकित कंपन्यांचे IPO येणार आहेत. तर चला आपण त्या IPOबद्दल माहिती घेऊयात. पहिला IPO आहे, आणि IPOबद्दल माहिती घेऊ. जो पहिला IPO आहे तो वेकफिट इनोव्हेशन्स लिमिटेड. या कंपनीनं 1 जुलै 2025 रोजी आपला ड्राफ्ट सेबीकडे सबमिट केला आहे. या कंपनीची जे काम आहे ते फर्निचर, मॅट्रेस आणि होम डेकोरसमध्ये ही कंपनी काम करते. काही नामांकित फर्निचर ब्रँड या कंपन्यांची आहेत. या कंपनीचा जो IPOचा इश्यू साईज असणार आहे 468.22 कोटी एवढा असणार आहे. D2C furniture ब्रँड्समध्ये ही कंपनी काम करते. तर आपण दुसऱ्या कंपनीबद्दल माहिती घेणार आहोत. ही जी दिग्गज कंपनी फायनान्स क्षेत्रामध्ये काम करते. Commercial vehicle loan, personal loan, बऱ्याच लोनमध्ये ही कंपनी काम करते. या कंपनीचं नाव आहे टाटा कॅपिटल. IPO size असणारे 17,200 कोटी रुपयाचा. सेबीनं यांच्या IPOला अप्रुव्हल दिलेला आहे 21 जून 2025 रोजी. सेबीनं अप्रुव्हल दिल्यानंतर कोणत्याही कंपनीला पुढील येणाऱ्या 12 महिन्यांमध्ये आपला IPO मार्केटमध्ये आणायचा असतो, नाहीतर त्यांची वैधता संपून जाते. तर टाटा कॅपिटल ही दुसरी कंपनी आहे जी 17,200 कोटीचा IPO घेऊन येणार आहेत. टाटा कॅपिटल अनेक वर्षानंतर हा IPO घेऊन येत आहे. तिसरी कंपनी आपण मित्रांनो पाहणार आहोत Lenskart.com. ही ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही सेगमेंटमध्ये काम करते. आयवेजचा दिग्गज ही कंपनी आहे. या कंपनीचा इश्यू साईज असणारे 2,150 कोटी रुपये इतका. या कंपनीनं सेबीकडे 29 जुलै 2025 रोजी ड्राफ्ट सबमिट केलेला आहे. लेन्सकार्ट खूप ऑनलाईन सेगमेंटमध्ये फास्ट ग्रोईंग अशी कंपनी आहे. तर आपण 4 नंबरची जी कंपनी पाहणार आहोत ICICI Prudential AMC limited. ही कंपनी म्युच्युअल फंडमध्ये काम करते, लोकांचं असेट मॅनेजमेंट करण्याचं काम करते, म्हणूनच तिला AMC म्हणतात. असेट मॅनेजमेंट कंपनी म्हणजे AMC. ICICI Prudential AMC limited असं या कंपनीचं नाव असणार आहे. कंपनीनं सेबीकडे ड्राफ्ट फाईल केलेला आहे 8 जुलै 2025 रोजी आणि कंपनीचा इश्यू साईज असणार आहे 10,000 कोटी रुपयांचा. कंपनी म्युच्युअल फंडमध्ये पॉवर हाऊस म्हणून काम करते. तर ICICI प्रुडेन्शियलमध्ये सुद्धा तुम्ही या जाऊ शकतात. ICICI हा खूप मोठा ब्रँड आहे. ICICI bank माहीत आहे, ICICI Prudential insurance माहीत आहे, ICICI Prudential AMC म्हणजेच म्युच्युअल फंड मॅनेज करणारी ही कंपनी आहे. तर आपण पाचव्या कंपनीबद्दल जाणून घेणार आहोत, मिशो. तुम्हीसुद्धा स्वतः ऑनलाईन ऑर्डर मिशोवरून करत असाल किंवा तुमचे फ्रेंड्स किंवा तुमच्या कुटुंबातील काही सदस्य हे मिशोवरून काही ऑर्डर करत असतील. मिशोनं सेबीकडे ड्राफ्ट हा 4 जुलै 2025 रोजी सबमिट केला आहे. त्याची इश्यू साईज असणारे 8,500 कोटी आणि मार्केटमध्ये 4,250 कोटीचं ते इश्यू घेऊन येत आहे. मार्केटचं व्हॅल्युएशन कंपनीचं असणार आहे 8,500 कोटीचं आणि जो IPOचा इश्यू येणार आहे तो 4,250 कोटीचा येणार आहे. सोशल कॉमर्समध्ये या कंपनी एक मोठी लाट निर्माण केलेली आहे. मिशो ही थोडी नामांकित कंपनी आहे भारतातील ऑनलाईन सेगमेंटमधील. तर आपण पुढील 6 नंबरची कंपनी पाहणार आहोत, फोनपे. आज प्रत्येकाकडं भारतातील 140 कोटी लोकांकडं फोनपे यूज करत आहे. त्यामुळे फोनपेचं खूप मोठे भारतात मार्केट आहे. या कंपनीचा इश्यू साईज असणार आहे 12,750 कोटी आणि या कंपनीनं सेबीकडे ड्राफ्ट फाईल केला आहे ऑगस्ट 2025मध्ये. तर अशा प्रकारची ही फोनपे ही कंपनी आपला IPO 12,750 कोटीचा घेऊन येणार आहे. या कंपनीला UPIचा राजासुद्धा मार्केटमध्ये म्हटलं जातं की UPI ट्रान्झॅक्शनमध्ये ही कंपनी राजा आहे, किंग आहे. तर पुढची कंपनी पाहणार आहोत मित्रांनो, 7 नंबरची कंपनी आहे फिजिक्सवाला. फिजिक्सवाला या कंपनीनं फिनटेक कंपन्यांमध्ये मोठं ग्रोईंग निर्माण केलेलं आहे. भारतातील फिनटेक क्षेत्रामध्ये जे नवीन स्टार्टअप येत आहे त्या स्टार्टअप येण्यामध्ये या कंपनीचा खूप मोलाचा वाटा आहे. फिजिक्सवाला लिमिटेड यांनी सेबीनं यांना अप्रुव्हल दिलेला आहे 19 मार्च 2025, म्हणजे येणाऱ्या 12 महिन्यांमध्ये या कंपनीला स्वतःचा IPO घेऊन यावा लागणार आहे. त्याची व्हॅलिडिटी ही 12 महिने म्हणजे 1 वर्षाची असते. या कंपनीचा इश्यू साईज असणार आहे 4,600 कोटी रुपये. तुम्ही फिजिक्सवाला हे नाव खूप ऐकलं असेल. यांचे ऑनलाईन क्लासेस असतात. ऑनलाईन क्लासेस, ऑनलाईन एज्युकेशनवरती ही कंपनी काम करते. एडटेकमधील यशोगाथा या कंपनीची खूप मोठी आहे. 8 नंबरची कंपनी मित्रांनो आपण पाहणार आहोत केनटेक RO. आज तुमच्या घरामध्ये जो RO बसवलेला आहे 80 ते 70% केनटेक या कंपनीचा RO हा आपल्या घरामध्ये बसवलेला असतो. प्रत्येकजण या कंपनीचाच RO घेण्याला प्रेफर करतात आणि या कंपनीची ॲडव्हर्टायझिंग पण खूप स्ट्रॉंग आहे. सेबीनं यांना 6 जून 2025 रोजी अप्रुव्हल दिलेला आहे. या कंपनीचा इश्यू साईज जो आहे तो अजून कन्फर्म झालेला नाही आहे की किती करोडचा इश्यू साईज येणार आहे. तर केनटेक आरो ही भारतातील एक दिग्गज वॉटर प्युरिफायर क्षेत्रातील कंपनी आहे. तर पुढील कंपनी जी आहे, 9 नंबरची आपण कंपनी पाहणार आहोत, डॉर्फ केटल केमिकल्स लिमिटेड. ही केमिकल प्लेअर कंपनी आहे. या कंपनीचा जो इश्यू साईज असणार आहे, 5000 कोटीचा इश्यू साईज असणार आहे. कंपनीनं सेबीकडे 27 मे 2025 रोजी ड्राफ्ट फाईल केलेला आहे. ही कंपनी केमिकल्समध्ये काम करते. आणि 10 नंबरची कंपनी आपण पाहणार आहोत, ही भारतातील दिग्गज कंपनी SMPP limited अशा प्रकारची आहे. सेबीनं यांना 29 जानेवारी 2025 रोजी IPO आणण्यासाठी अप्रुव्हल दिलेला आहे, पण यांनी आणखी काय IPO आणला नाही. हे IPOचं अप्रुव्हल एक वर्षासाठी सेबीचं ग्राह्य धरलं जातं. या इश्यूची साईज असणार आहे 4000 कोटी. कंपनी डिफेन्स क्षेत्रामध्ये काम करते. तर डिफेन्स क्षेत्राला भारताबाहेरून सुद्धा यांना काही ऑर्डर मिळालेल्या आहेत. ही कंपनी इंडियन आर्मी आणि बाहेरच्या देशातली आर्मींसाठी सुद्धा काही शस्त्र अस्त्र निर्माण करण्याचं काम करते. या IPOची साईज 4000 कोटी आहे. या IPOमध्ये सुद्धा मोठं IPO gain मिळण्याचं चान्सेस आहे. 11 नंबरची कंपनी आपण मित्रांनो पाहणार आहोत, मंजुश्री टेक्नॉलॉजी लिमिटेड. सेबीने यांना 8 नोव्हेंबर 2025 रोजी अप्रुव्हल दिलेला आहे. यांचा इश्यू साईज असणार आहे 3000 कोटी रुपयाचा. ही कंपनी पॅकेजिंग लीडर आहे. म्हणजे तुम्ही बॉटल्स बघत असाल, हे बॉटल्स बनवण्याचं काम करते. कोको कोला असे खूप मोठे यांचे ब्रँड्स आहेत की जे आपण व्हिडिओमध्ये पाहतच आहात की हे सगळ्या ब्रँडला पॅकेजिंगसाठी जे मटेरियल लागतं ते बनवून देण्याचं ही कंपनी काम करते. त्या कंपनीचं नाव आहे मंजुश्री टेक्नॉलॉजीज लिमिटेड. 3000 कोटी रुपयाचा IPO आणणार आहे. खूप यांच्या प्रोडक्ट्सला मागणी आहे. या IPOचा सुद्धा तुम्ही मित्रांनो विचार करू शकता. आणि शेवटची आणि 12 नंबरची कंपनी पाहणार आहोत, SK finance. SK finance ही company commercial vehicle, agriculture equipment म्हणजेच ट्रॅक्टर, हार्वेस्टर या कंपन्यांना लोन देण्याचं काम करते. NBFCमध्ये ह्या कंपनीची ग्रोथ स्टोरी खूप मोठी आहे. इश्यू साईज असणार आहे 2200 कोटी रुपयाचा. 2200 कोटी रुपयाचा ही कंपनी IPO घेऊन येणार आहे. जर हे IPO, मी जे तुम्हाला IPO सांगितले, जर हे IPO listing gain देतील तर जोरदार नफा होईल. पण लक्षात ठेवा, प्रत्येक IPO multibagger होत नाही. काही चमकतात, काही फ्लॉप होतात. अंदाज न मारता तुम्ही balance sheet, business model, promoters आणि व्हॅल्युएशनचं विश्लेषण करून ठरवा. तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.